लाडक्या बहिणींना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल देण्याचा विचार केला जात आहे. सरकार बँकांनी चर्चा करणार आहे. महिलांना उद्योगासाठी भांडवल म्हणून 30 ते 40 हजार रुपये देण्याचा विचार केला जात आहे. या महिलांना दिले जाणारे 1500 रुपये बँकांकडे जमा होतील, असा हा प्लान आहे. 1500 रुपये महिलांना दिले जातात. त्याऐवजी 30 ते 40 हजार रुपये महिलांना द्यायचे. हप्ता लाडकी बहीण योजनेतून जाईल. जर महिलांना भांडवल मिळालं तर त्या व्यवसाय सुरू करू शकतात. यातून तिचं कुटुंब ती उभं करू शकेल. महाराष्ट्रातील काही बहिणींनी हे केलं आहे. तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा. आम्ही हा कार्यक्रम देणार आहे. त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे, असं अजित पवारांनी सांगितलं. अजित पवार यांनी सांगितलं की, लाडक्या बहिणींना मला सांगायचं आहे की कधीकधी आमच्याबद्दल गैरसमज पसरवतात. लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देतो. ज्या लाभार्थी महिला आहे त्यांच्यासाठी योजना कधीच बंद होणार नाही. या योजनेतून महिलांना मदत होते. आम्ही आणखी एक प्रस्ताव आणलेला आहे. यासंदर्भात बँकांशी बोलणं सुरू आहे.